फक्त कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना के दुसरं जमत नाही त्यांची अवस्था किती वाईट आहे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे त्यामुळे मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला बोलायचं असेल तर मी इतकं बोलू शकतो त्यांच्याबद्दल की त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल अजूनही सांगतो त्यांचं सगळं संपलेलं आहे त्यांचं दुकान बंद झालेलं आहे त्यामुळे वाटे ते वाटेल तशी भाषा करतात वाटेल तसे बरडतात अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे माझ्याविषयी ते काय बोलतात आणि मी काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे त्यामुळे मला काही त्यांच्याबद्दल फार टिप्पणी करायची नाही मला वाटतं ते नेहमी म्हणतात ते सुरुवातीपासून म्हणत आहेत त्यावेळेला माझ्याकडे सी डी आहे का काय माझ्याकडे हे आहे माझ्याकडे ते वारंवार मी त्यांना आव्हान दिलं माझी ईडी लावा त्यांचा जावाई अडीच वर्ष तीन वर्ष त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊन आला त्यांच्या पत्नींना फक्त जाऊ दिलं नाही आम्ही महिला म्हणून लवचिक लवचिकता त्याच्यामध्ये घेतली मला वाटतं त्यानंतर त्यांनी काही दाखवायचं विनाकारण कमरे खालची भाषा करायची घाडेरडं बोलायचं स्वतः मनमारेचं मातसोर सगळे धंदे त्याचे लोकांना माहीत आहे मी जर त्यांच्याबद्दल काही के वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्यानं मारतील अशी परिस्थिती आहे अशी परिस्थिती आहे मला वाटतं ते ज्येष्ठ आहेत ते वयाने मोठे आहेत पण बोलताना तुम्ही माझ्यावर बोला ना माझ्या कामाबद्दल बोला माझ्या भ्रष्टाचाराबद्दल बोला आणि त्या सत्तेतही बोला पण काही नसताना फक्त लोकांना काहीतरी भ्रमनिवेश करायचा काहीतरी लोकांना त्या ठिकाणी खोट्या बातम्या द्यायच्या माझ्याकडे शिणे म्हणून त्यांनी वारंवार आपल्या समोर मग मी आपल्याला सांगेल की वारंवार त्यांनी उल्लेख केला माझ्याकडे आहे माझ्याकडे कशासाठी असं खोटं बोलतायत कशासाठी लोकांची दिशाभूल करतायत आणि म्हणून मला वाटतं काय असेल दाखवावं पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघल तरी जोड्याने मारतील मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मी त्यांच्या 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 इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला कमरे घाजवड सोबत नाही मी सात वर्ष टर्म झालेत मला सात टर्म पस्तीस झाले मी आमदार आहे मी मंत्री होतोय पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते वाटेल तसे बेभान काही ते स्टेटमेंट करतायत मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा बडबड नाही करायची एकतरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घालती भाषा करायची घाऱ्या स्टेटमेंट करायचं कमरेखालची भाषा करायची काही सिद्ध करता येत नाही आरोप करता येत नाही त्यामुळे मग फक्त एकच त्यांचं का की काहीतरी चरित्र आनंद करायचं याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवा मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल कधी तोंड दाखवणार ना कोणाला अरे दोकाला म्हणा लोकांना दाखवना बडबड काय करतो फालतू हा यांना दिले मी त्यांना दिले माझ्या मोबाईलमध्ये होते कसे काय गाप झाले मला माहित नाही कसे काय हरवले मला माहित नाही माझा मोबाईल हरवला लाज वाटत नाही खोटं बोलताना कसं लाज वाटत नाही खोटं बोलताना माझा अजूनही आव्हान आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर एक पुरावा त्याने दाखवावा एक पुरावा त्याने दाखवावा आणि माझा आता अंत बघू नका मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळा करूनच बाहेर पडावं गेला हेल्मेट लावून कोळाला मी कमरेखालची भाषा करत नाही मी त्या खालच्या थराचा माणूस नाही मी त्या खालच्या थरचा माणूस नाही घरातलीच गोष्ट आहे पण मी ती बोलणार नाही मला बोलायला लावू नका चला भी भी भी। भी भी।